नमस्कार, श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आपल्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. बऱ्याच लोकांचे बरेच प्रश्न या आधी देखील आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर जर आपल्याला जानेवारीचा हप्ता मिळाला असेल किंवा या पूर्वीचे पैसे मिळाले नसेल तरी देखील हा व्हिडिओ पाहणे आपल्यासाठी अत्यंत गरजेचे आहे, कारण यामध्ये आम्ही आम-, आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. याआधी देखील बऱ्याच लोकांच्या बऱ्याच प्रश्नावरती मेलच्याद्वारे, व्हॉट्सॲपच्याद्वारे प्रश्नांची उत्तरे देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. परंतु अजूनही बरेच लोक आहे ज्यांना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कन्फ्युजन आहेत आणि त्यापैकी सर्वात जास्त ज्या लोकांना ज्या समस्या आहेत त्यावरती उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच तुमचं नाव देखील यामध्ये येऊ शकतं. तुमच्या नावासहित तुमचा प्रश्न आम्ही वाचून दाखवू आणि त्याचे तुम्हाला निराकरण या चॅनलच्या माध्यमातून केले जातील. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न व शंका असतील तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आमच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जसं की यूट्यूब, फेसबुक, Telegram आणि व्हॉट्सॲप या चॅनलला देखील जॉईन करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे सविस्तर मिळेल. या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठीची लिंक्स म्हणजेच आमच्या इतर सोशल मीडियाची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि तुम्हाला यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजेच व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये निश्चित मिळेल. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न आहे नंदकुमार खवलेजी. नंदकुमार खवले यांनी आपल्याला विचारलेला आहे की दोन खात्यामध्ये डी बी टी असू शकते का? आपल्या प्रश्नाचे उत्तर आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. तर बघा, डी बी टी ही एक संकल्पना अशी आहे जी फक्त आणि फक्त एका खात्यामध्ये आपण ॲक्टिवेट करू शकतो. डी बी टी म्हणजेच direct beneficiary transfer, direct benefit transfer. D B T म्हणजेच डायरेक्टली कुठल्याही मध्यस्थीच्या हातामध्ये पैसा न जाता तो डायरेक्टली जो बेनिफिशरी आहे, जो बेनिफिट मिळवणार आहे, जो फायदा घेणार आहे, लाभार्थी आहे, त्याच्या खात्यामध्ये जाणे. तर हे अशक्य आहे की दोन खात्यामध्ये डी बी टी असू शकतं, कारण डी बी टी म्हणजेच एकाच खात्यामध्ये असणार. ठीक आहे, तर तुमच्याकडे जर एखादं अधिक खातं असेल, एकापेक्षा अधिक, तर त्यामध्ये फक्त तुमचं आधार कार्ड लिंक आहे, परंतु त्यापैकी कुठल्या तरी एकाच खात्यामध्ये डी बी टी ॲक्टिवेट आहे. ठीक आहे, तर तुम्ही ते तुमच्या बँकेमध्ये जाऊन कन्फर्म करायचं आहे की तुमचं डी बी टी ॲक्टिवेट आहे की नाही, किंवा कन्फर्म करण्यासाठी जर तुम्हाला इतर कोणत्या योजनेचा लाभ मिळत असेल, जसे की शेतकऱ्याचे पैसे असतील, त्यानंतर तुम्हाला, अ, गॅसचे पैसे असतील, गॅसची सबसिडी असेल, या आणि इतर अशा योजनांचे जर पैसे ज्या खात्यामध्ये तुम्हाला मिळत असतील गव्हर्नमेंटकडून, किंवा, अ, ती कृषी योजना बारा वर्षाला जे बारा हजार रुपये मिळतात त्याचे पैसे असतील, किंवा इतर कुठलीही मदत जर तुम्हाला, अ, मिळत असेल सरकारच्याद्वारे एखाद्या खात्यामध्ये, तर असं समजा की त्या खात्यामध्ये तुमचं डी बी टी ॲक्टिवेट आहे. आशा करतो की तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल. आता वळूया पुढील प्रश्नाकडे. सोलापूरवरून रेणुका पटांगे यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की सर, माझा मुलगा मतिमंद आहे आणि डिसेंबर महिन्यापासून आम्हाला पैसे मिळालेले नाही. तर रेणुकाजी, तुम्हाला, अ, काय करायचे आहे, तुमच्या बँकेमध्ये जायचे आहे आणि त्या बँकेमध्ये डी बी टी ॲक्टिवेट आहे का हे आधी चेक करायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला पैसे मिळेल. जर तुमचे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही तर तुमच्या तालुक्यामध्ये, तुमचं जे सोलापूर आहे तर जिल्हा सोलापूर आहे, तर तुमच्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये डी बी टीची प्रक्रिया राबवली जात आहे. म्हणजेच ऑफिस देखील चेक करत असतो की तुमच्या खात्यामध्ये डी बी टी ॲक्टिवेट आहे की नाही, हे तहसील कार्यालयामध्ये देखील याचे काम चालू असते. तर कदाचित तुमच्या जिल्हा आणि तहसील कार्यालयामध्ये हे काम चालू असेल, त्यामुळे तुम्हाला पैसे अजूनही मिळाले नाही. ठीक आहे. आणि जर तुम्हाला इतरांना पैसे मिळाले असतील तुमच्या आसपासच्या लोकांना, तर तुम्हाला डी बी टी ॲक्टिवेट आहे की नाही हे चेक करणं गरजेचं आहे. ठीक आहे. किंवा असं होऊ शकतं तुमच्या कुठल्या तरी वेगळ्या खात्यामध्ये पैसे मिळाले असेल आणि ते तुम्हाला माहिती नसेल, असं देखील होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही आतापर्यंत काढलेली अकाउंट्स याचा विचार करा आणि त्या अकाउंट्सच्या आधारावरती तुम्ही चेक करा की तुम्हाला पैसे मिळालेले आहेत की नाही. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बापू सानप यांचा, वयाची अट आहे का? तर कशासाठी वयाची अट तुम्ही विचारली आहे हे आम्हाला कळालेलं नाही. संजय गांधी निराधार योजनेसाठी वयाची अट आहे. तर तुम्ही कुठून बोलत आहात आणि तुमचा प्रश्न योग्य काय आहे, तुमचा प्रश्न काय आहे हे आम्हाला कळू द्या. वयाची अट कशासाठी तुम्हाला हवी आहे. ठीक आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आपण बघूया. त्यानंतर हर्षा आपला प्रश्न आहे, तुम्हाला तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले आहेत तर सर माझी डी बी टी झाली असेल असे समजू का? होय, जर तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले आहेत तर तुम्ही समजू शकता की तुमची डी बी टी झाली आहे. परंतु ते जर तुम्हाला जानेवारी महिन्याचे मिळाले असतील तर तुम्ही असे समजायला पाहिजे की तुमची डी बी टी ॲक्टिवेट आहे, त्या खात्यामध्येच पुढे तुम्हाला पैसे मिळेल, चिंता करण्याचं काहीही कारण नाही. ठीक आहे. आशा आहे की तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळाले असेल. त्यानंतरचा प्रश्न आहे एका सरांचा, सर मी एका खाजगी शाळेवर जॉब करत आहे आणि तिथे मला तेरा हजार रुपये पैसे मिळतात, तर मी ही योजना बंद करायला पाहिजे की चालू ठेवायला पाहिजे? तर सर तुमचा प्रश्न अत्यंत योग्य आहे. जर तुम्हाला पैशांची गरज असेल, तुम्ही खाजगी आहात, तुम्ही जर गव्हर्नमेंट असाल तर ते तुम्हाला बंद करणे बंधनकारक आहे, परंतु तुम्ही खाजगी इथे जॉब करत आहात, त्यामुळे जर तुम्हाला पैशांची गरज असेल तर तुम्ही ही योजना चालू ठेवू शकता. जर तुम्हाला पैशांची गरज नसेल तर तुम्ही या योजनेला क्विट करू शकता. त्यांना ॲप्लिकेशन द्यायचं की मला ही योजना नको हवी आहे, ही योजना मला बंद करायची आहे. तर जर तुम्हाला पैशांची आवश्यकता नाही आहे किंवा तुमचे पुरेसे पैसे आहेत तुमच्याकडे, तुमचा कौटुंबिक व्यवहार जो आहे तर तो होऊ शकतो तुमच्या पगारामधून, तर तुम्ही ती योजना बंद करू शकता. आणि याचे कारण असे आहे की इतर देखील आपले जे मित्र आहेत, बंधू भगिनी आहेत, दिव्यांग असतील किंवा मग ज्येष्ठ नागरिक असतील किंवा विधवा महिला असेल किंवा इतर कोणीही तर त्यांच्यापैकी कोणाला तरी एक हा लाभ मिळेल. म्हणजे तुम्ही बंद केला की नाही बंद केला याचा काही फरक नाही पडणार, परंतु देशासाठी, आपल्या राज्यासाठी आपण हे एक करू शकतो. जर तुम्हाला आवश्यकता नसेल तर तुम्ही या योजनेमधून माघार घेऊ शकता. ठीक आहे, आशा आहे की आपल्या प्रश्नाचे उत्तर निश्चित मिळालं असेल. ठीक आहे, आता आपण पुढील प्रश्नाकडे बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, उस्मानाबाद में कब आएगा पैसा? तर उस्मानाबादमध्ये तुम्हाला पैसे मिळेल. काही प्रक्रिया चालू असेल, आपल्या जिल्ह्याचं आणि तालुक्याचं ठिकाण कसं आहे, त्यामध्ये प्रक्रिया किती जलद आहे, या सर्व गोष्टींचा विचार केला जातो. आणि तेथील जे कर्मचारी आहेत, एम्प्लॉई आहेत, तर ते किती जलद काम करतात. बऱ्याचशा तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी एम्प्लॉईज फक्त वेळ घालवण्याचं काम देखील करतात. आम्ही बघितलेलं आहे, आमच्या निदर्शनास आलेलं आहे. जसं गडचिरोली एरिया असेल, असं कोणाचं स्पेसिफिक नाव मला घ्यायचं नाही, परंतु ज्या जे आदिवासी एरिया आहे, ज्यां जिथे एम्प्लॉई खूप कमी प्रमाणात आहे आणि ते सुशिक्षित नाही आहे, म्हणजे ज्यांना योग्य ते नॉलेज नाही आहे, तर अशामुळे बऱ्याचदा कामांमध्ये अडथळा येतो. तर ते तुमच्या एम्प्लॉई आणि तुमचं ठिकाण यावरती देखील डिपेंड करतं. ते जर तुम्ही मुंबई, ठाणे, पुण्यामध्ये असाल तर तुमची प्रक्रिया ही जलद होते आणि ते जर तुम्ही गावाच्या ठिकाणी असाल तर तुमची प्रक्रिया होण्यास विलंब होतो. त्यामुळे उस्मानाबादचे जे पैसे आहेत तर ते निश्चितच लवकर येईल. तुम्ही आज व्हिडिओ बघत आहात, जर तुम्हाला जानेवारीचे मिळाले नसतील तर ते देखील आणि हे दोन्ही मिळून तुम्हाला पैसे याच महिन्यामध्ये मिळेल. ठीक आहे, ज्यांना पैसे मिळाले नसतील आणि ज्या उस्मानाबादच्या ज्या संजय गांधीच्या लोकांनी अजूनपर्यंत डी बी टी ॲक्टिवेट केलं नसेल तर त्यांनी देखील डी बी टी ॲक्टिवेट आहे की नाही या गोष्टी देखील चेक करणं गरजेचं आहे. तर हे होते आजचे काही महत्त्वाचे प्रश्न जे खूप मोठ्या प्रमाणावर विचारले गेले होते आणि त्यांच्यापैकी काही लोकांचं नाव घेऊन आपण हे प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला देखील तुमच्या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. इतर सोशल मीडियाला फॉलो करायला विसरू नका, जसं की Telegram, व्हॉट्सॲप, ट्विटर आणि व्हॉट्सॲप Telegram, व्हॉट्सॲप, ट्विटर आणि इंस्टाग्राम यावरती देखील फॉलो करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नव्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.